हॅलो.
हॅलो.
हा, मी का म्हणलं ते हवामान खात्याच्या मॅडमले फोन लागला आहे का?
हां बोला, कोण बोलते?
अहो ते तिकडं लातूर जिल्हा, तिकडं सोलापूर जिल्हा, ते तिकडं पाणी पडायला लागला नाही, ते आ- आमाकडं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काहून नाही पाणी पडताय व?
पडणार ना पाऊस.
कधी कधी पडणार आहे? इकडं परे बिरे मेल्यावर पडणार आहे का पाणी?
नाही नाही, पडेल, ह्या एक दोन तासामध्ये पाऊस पडेल, काही काळजी करू नका.
अहो तर इकडं दोन दोन महिने इकडं पाणी गेलं, आता इकडं पावसाळा सराच्या टायमावर आता एका दोन मिनिटामध्ये कसा पाणी पडणार आहे? अ
ढगाळ वातावरण झालेलं आहे आता. कसं आहे, आम्ही जरी हवामान खात्यामध्ये काम करत असेल ना तरी पाऊस पाडणं हे देवाच्या हातात आहे, ते आमच्या हातात नाही आहे. आपण कुठून बोलत आहे?
अहो तर आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातून आम्ही बोलत आहो.
अच्छा, काय नाव आहे आपलं?
अहो मी रामा कुडमी ते बोलत आहो. इकडं माझं दहा एकर रोवाचं राहिलं नाव, बांध्या बिंद्या वारून गेले. का करायचं आता? क कसं करायचं आता? पाणी केव्हा पडत आहे हे मला सांग.
मग पाऊस जर पडत नसेल आता सध्या तर मग तुमच्या शेतामध्ये विहीर किंवा बोर वगैरे आहे का? तात्पुरतं मग तुम्ही पाणी घेऊ शकताय ना.
नाही, तू जराशी बैताड बिताड झाली आहेस का? इकडं पाणी नाही पडला, काही नाही पडला, आणि त्या हिरीमध्ये कसं पाणी जमा होणार? इकडं माझा दिमाग गरम करताय.
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही एक मॅडमची लईच तिप्पट असं बोलायला?
का तिपट बोलता? का तिपट बोलता? इकडं मला हवामानाचं काही जास्त ते समजत नाही मोबाईलवर, म्हणून मी तुम्हाला फोन लावला. बा कवा पाणी पडतंय मला हेच फक्त सांगा.
मग मी ते सांगते, हवामानाचा अंदाज कधी कधी चुकतो पण. आणि मी त्यातल्या त्यात काय म्हटलं तुम्हाला, दोन तासामध्ये पाऊस पडेल.
अहो तर इकडं दोन महिने पाणी पडत नाही आहे आणि ह्या दोन तासात कसं पाणी पडन?
मग दोन महिने झालं तुमच्या इकडे पाऊस पडलेला नाही आहे, मग उगवलं कसं?
अ उगवलं कसं म्हणजे? उगवलं कसं म्हणजे काही त्या जमिनीला काही पहिलं वलबिल राहते का नाही ते परी बिरे पहिलं वापाले?
हां, काही काळजी करू नका, पडेल पाऊस. देवावरती विश्वास ठेवायचा.
अहो तर मॅडम तुम्ही
सगळं देवाच्या हातात आहे. हवामान खातं आम्ही जरी असेल ना,
आजी तुम्ही माझं शिक्षण म्हणजे त्याले का म्हणते तुम्ही माझं माहीत आहे का? तुम्ही ते काही समजतच नाही आहे, तुम्ही माझा विचारच नाही समजत आहे.
तर मी तेच सांगते, विहिरीत जरी पाणी नसेल ना, बोरमध्ये पाणी असेल तात्पुरतं तुम्ही ते बोरचं पाणी लावा.
अहो तर ते तू माहीत आहे का माझं काही तू समजत नाही मी काय म्हणतात तर इकडं खरं माणसाले त्या नाईन्टीमध्येच पाणी टाकून प्याले नाही भेटत आहे, तर हे पिकाले कोठी पाणी भेटन?
अहो, तुम्ही दारू प्यायची भाषा करायला, तुम्ही दारू पिऊन माझ्याशी कॉन्टॅक्ट केलाय का आता?
का केला म्हणजे काय झाला? काही का मी का चुकीचं बोललो आहो का?
तुम्ही चुकीचंच बोलत आहे.
काय इकडं मी चुकीचं बोलता?
मी पहिल्यांदाच ऐकत आहे मध्ये पाऊस नाही, हे चुकीचं बोलत आहे.
अहो तर चुकीचं का बोलत आहे?
सगळीकडे पडतोय आणि तुम्ही म्हणता की पाऊस पडत नाहीये. पाऊस पडणं हे आमच्या हातात नाहीये, देवाच्या हातात आहे, कळलं का?
देवाच्या हातात आहे तर मग तू देवाच्या हातात आहे तर मग तू तेथे बसून अं, का करत काय म्हणाची तू?
असतो आमचा काही ना काही तर अभ्यास.
हम्म, हम्म, ते तसं मला पाहिजे फालतूपणा तू सांगू नको. म्हणजे आत्ताच्या आत्ता म्हणजे वावरात पाणी पडलं पाहिजे.
तुमच्या शेतावर पाऊस काय ते काय
का?
डोक्यावर तुम्ही पडलाय आणि वेळ किती झालेले आहे, संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. तुम्हाला अकलीचा भाग असायला पाहिजे. कामाची वेळ संपलेली आहे. आमच्या जायच्या वेळी तुम्ही कॉल केलेला आहे. तुम्ही कॉल उद्या करा.
अ? का म्हणजे का येती एवढं आमच्या वावरातले इकडं माझ्या वावरातले परे बिरे असे खाली गंडलं त्या बिगर पाण्यानं लायकत आहे न तुम्हीच पुन्हा वदरून वर उभा फेकताय न पुन्हा आमची अक्कल काढत आहे.
तुम्ही माझ्याकडे फोन केला मी मान्य करते ना, पण पाऊस पडणं हे आमच्या हातात नाही आहे.
अहो तर ते कोणाच्या हातात आहे? कोणाच्या हातात आहे ते पाणी न ते पाऊस पाडणं म्हणजे ते कोणाच्या हातात आहे?
पाऊस पडणे, पाऊस न पडणे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे सगळं देवाच्या हातात आहे. हे देवानी नैसर्गिकरित्या हे रचलेली सगळी काय म्हणतात त्याला,
का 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 त्या देवानं बिन तुम्हाला सांगलं बिंगलं का ते झाडं बिडं तोडा बा म्हणून?
झाडं कोण तोडलंय?
तर तूच तर म्हणत आहे का पाणी पडणं न पाऊस पडणं देवाच्या हातात आहे का? देवाले झाडं तोडालेत म्हणून सांगलं का?
हे सगळं ना देवाच्या हातात आहे बघा, हे आमच्या हातात नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला आता फोन करू नका आणि डिस्टर्ब करू नका. आता वेळ झालेली आहे खूपच, आणि परत फोन करू नका.
नाही नाही, मला एवढंच फक्त सांगा का तुम्ही मग आमच्या वावराच्या काठचे असे झाडे बिडं तोडतात मग म्हणजे मग काय कायचा पाणी कायचा पाऊस कसा पडन?
झाडं हे तुम्ही तोडलात. आम्ही तर म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, तुम्ही लोकच तोडता.
कोण म्हणत कोण आहे?
खेड्यातली लोक आहे ना सगळी झाडे तोडायला लागलेत.
नाही मग ते तुम्हाला नाही समजत, मग टी व्हीवर बी सांगा ना झाडे नको तोडा, झाडे बिडे लावत जा बा म्हणून.
झाडे लावा झाडे जगवा हा किती वर्षापासून हे बोलणं चाललेलं आहे, तुम्हाला माहित नाही का?
नुसतंच नुसतं त्या स सरकाराकडून अनुदान घेताय ना मग त्यावाल्या त्या पैशानं तेवढे झाड बीड लावले लावा ना.
काम काय करायचं आता? काय ते घेतलेला आमचा पगार, त्या पगारातनं काय तुमच्या शेतावरती पाणी शिंपडायचं का येऊन?
ते कसरम का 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 ते कसरम पोरा मग ते थे पाडाचा.
कसला कृत्रिम म्हणायचं त्याला, कृत्रिम पाऊस.
हो तर ते थेच कुत म्हणतो ते कुत्री का का ह कुत्री ते कुत्री पाऊस पाडाचा.
कृत्रिम पाऊस पाडणं हे धोकादायक आहे. माहित नाही का दुबईमध्ये काय घडलं ते?
तू लई सांगताय, तू पहिलं पाड माझ्या वावरात, माझ्या वावरात पाणी पडलं पाहिजे पहिलंच सांगता.
ठेवा फोन.
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या व्हिडिओवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.